हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीस एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक अतिशय शुभ मुहूर्त आहे आणि म्हणूनच या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्यासोबतच महत्त्वाची कामं पूर्ण केली जातात. या दिवशी आपण महत्त्वाची कामे जर पूर्ण केली तर त्या कामांमध्ये आपल्याला यश मिळत असतं. तसेच या व्यतिरिक्त नवीन वस्तूंची खरेदी करणं, जमीन खरेदी करणं, वाहन खरेदी करणं, शुभ विवाह करणं यासारख्या अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवशी केल्या जातात. कारण या आपल्याकडे अक्षय राहत असतात आणि अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे, ज्याचा कधीही संप होत नाही किंवा त्या वस्तू संपत नाहीत आणि आपल्याकडे ते कायम अक्षय स्वरूपात राहत असतात. आणि म्हणूनच या दिवशी सर्व काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. या दिवशी जर आपण काही वस्तूंची खरेदी केली तर ती वर्षानुवर्ष आपल्याला भरभराट देत असते किंवा त्यामुळे आपली वर्षानुवर्ष भरभराट होत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. तसेच या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवाही केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या अक्षय तृतीयाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, त्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या आयुष्याचं हे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात कधीच दुःख दारिद्र्य हे येणार नाही. कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अष्टलक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करत असतो त्या उपायांचा आणि त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसोबतच आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा पूजा करायची असते असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. त्यामुळे प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. तर या अक्षय तृतीयेचा प्रारंभ एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि याची समाप्ती तीस एप्रिलला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत ही अक्षय तृतीया असणार आहे.
तर उद्या उदय तिथीनुसार तीस एप्रिलला म्हणजेच बुधवारी आपल्याला अक्षय तृतीया जो सण आहे तर तो साजरा करायचा आहे. उद्या अक्षय तृतीयाला ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये अष्टलक्ष्मी नेहमी वास करत राहील. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीचे, लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि त्यामध्ये वृद्धी होत नाही, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, तुमचा उद्योग व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा टिकून राहत नसेल, तर या सर्व कारणांमुळे आपल्याला समजतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर म्हणजेच फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये प्रेम एकोप असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जर यासारखं वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला आयुष्यामध्ये पैसा तर हवाच आहे, पण घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक महिलेने या अक्षय तृतीयेला काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. कारण पहा, अक्षय तृतीयाचा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्वाचा दिवस मानला जातो आणि आपल्या संपूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाहीत आणि त्या उपायांचा आपल्याला मिळणारं जे फळ असतं तर ते सुद्धा आपल्याकडे अक्षय स्वरूपात राहत असतं. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य, अलक्ष्मी घरातनं बाहेर जाईल. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, पैशांच्या अडचणी असतील तर या सुद्धा या उपायाने नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयाला म्हणजेच उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, एक तुळशीचं पान आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. कारण या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. तर आपण या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केलं तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. आपले सर्व दोष, नकारात्मकता या दूर होऊन आपलं शरीर हे पवित्र होत असतं आणि म्हणून या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केलं जातं. आता जर करणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून स्नान करू शकता. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही आपल्याला राखाडी रंगाचे कपडे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा जो आहे तर त्या दरवाजावरती उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. तसेच काही नकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्याला घराच्या बाहेर असते. जेव्हा आपण हे पाणी बाहेर शिंपडतो तेव्हा पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि नकारात्मक ऊर्जा ही तिथूनच निघून जाते, आपल्या घरा-, घरामध्ये ती प्रवेश करत नाही. यानंतर एक कपडा घेऊन ते तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचं आहे. आपलं घर जे आहे तर ते सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. या दिवशी घरामध्ये अजिबात घाण ठेवायचे नाही. आपलं घर हे तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचं आहे, झाडून घ्यायचं आहे. ग-, देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरतीच करायचा आहे, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, दरिद्रता, इडापिडा ही येत असते. आणि तिथे आपण जर हा उपाय केला तर घरामध्ये फक्त अष्टलक्ष्मी वास करेल, कुठलीही दरिद्रता किंवा अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार नाही. तर आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, गंगाजल असेल तर गंगाजल तुम्ही टाकू शकता किंवा गोमूत्र सुद्धा टाकलं तरीही चालेल. यानंतर हळदीचे पेस्ट करून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन या दिवशी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे घरात लक्ष्मीचा वास असतो आणि घरातील सर्व दोष हे निघून जातात. त्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या या दोन्ही साईडला एक एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले चार बिंदू, साईडच्या दोन लाईन्स या तुम्हाला आवर्जून काढायच्या आहे, त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही आणि त्याचं फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्यामुळे घरातील दरिद्रता ही दूर होते. त्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचं आहे, त्यामुळे कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यानंतर तिथे एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना एक मातीची पणती तुम्ही घेऊ शकता किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरात प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. अष्टलक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढणार आहे. तर जे आपण स्वस्तिक काढण्यासाठी कुंकवाचा गंध तयार केला होता तर त्यामध्ये तुम्हाला उजव्या हाताचं जे अनिम-, अनामिकाचं बोट असतं, करंगळी जवळचं जे बोट असतं तर ते गंधामध्ये बुडवायचं आहे आणि आपल्याला उंबरठ्यावरती तुम्हाला अशा पद्धतीने एक उभी लाईन ओढायची आहे आणि जेव्हा तुम्ही एक लाईन ओढणार आहे तर तेव्हा तुम्हाला आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरं बोट तुम्हाला ओढून घ्यायचं आहे, धनलक्ष्मी असं म्हणायचं आहे. तिसरं बोट तुम्हाला ओढून घ्यायचं आहे, त्याला धान्यलक्ष्मी असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर गजलक्ष्मी, संतान लक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असे तुम्हाला आठ लाईन ओढून अष्टलक्ष्मीचं नाव घ्यायचं आहे. अष्टलक्ष्मीचं खूप या दिवशी महत्व आहे. अष्टलक्ष्मी म्हणजेच जीवनाच्या विविध क्षेत्रात जसं की धन, ज्ञान, यश, संतान, धैर्य, विजय आणि सौंदर्य यासारख्या क्षेत्रात समृद्धी आणि सुखासाठी प्रार्थना करणे. यानंतर तुम्ही काय करायचं आहे, जिथे तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलेलं आहे तर तिथे तुम्हाला हळदी कुंकू लावून अक्षदा अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. लाल फूल असेल तर ते लाल फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यांची तुमच्यावरती सदैव कृपा राहू दे, आपल्या कुटुंबावरती कृपा राहावी, कुटुंबातील आपल्या दरिद्रता गरिबी निघून जावी, घरातील दोष नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती व्हावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंनी स्वतः विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी दिवसभरामध्ये सात वेळेला येऊन जात असते आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये भ्रमण करत असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. आता हा जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे, कारण अक्षय तृतीयाची पूजा ही सुद्धा सकाळीच केली जाते आणि म्हणून हा उपाय सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना समर्पित असतो. या दिवशी पितरांची सुद्धा होईल तेवढी सेवा केली जाते. तर आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती पितरांसाठी एक दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने एक मातीचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून दक्षिणेकडे वात करून तुम्हाला तो लावायचा आहे. तसेच थोडासा दही भात जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे, भात शिजवायचा आहे, अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ किंवा तेल तुम्हाला घालायचं नाही. एक वाटीभर अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे, त्यावरती एक चमचा दही टाकायचा आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दही भात आपल्या घरावरनं तुम्हाला वरपासून ते खालपर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आणि बाहेरच तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते म्हणजे जी राईट साईड असते तिथे तुम्हाला हा दही भात आणि हा दिवा लावून द्यायचा आहे. तर हा दिवा जेव्हा आपण लावतो तेव्हा पहा आपले पूर्वज जे आहेत तर ते रात्री पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकामध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटे वाटेमध्ये कुठेही अंधार येऊ नये यासाठी हा दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. तसेच जेव्हा आपण दहीभात तिथे ठेवतो तेव्हा पितृ हे तृप्त होतात आणि आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि प्रखर पितृदोष हा सुद्धा आपला दूर होत असतो. रात्रभर हा दहीभात तुम्हाला तिथेच तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तसाच तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. जिथे कुठे पक्षी कावळे येतात, कुत्रे येतात तर तिथे तुम्हाला पेपरवरती टाकून द्यायचा आहे. तर तो दहीभात तुम्हाला घरामध्ये परत आणायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून न चुकता आपल्या घरामध्ये करायचे आहेत.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.